सुस्थितीत असलेला रस्ता करून 29 कोटींचा चुराडा, मिरज SANGLI रस्त्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचा प्रताप, मिरज सुधार समितीची बांधकाम मंत्र्यांकडे तक्रार. मिरज SANGLI रस्ता हा 95% सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर रस्ता चढवून सुमारे 29 कोटींचा चुराडा केला जात असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार रवींद्र चव्हाण यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली आहे. मिरज SANGLI हा चौपदरीकरणाचा रस्ता आहे, मात्र या रस्त्यावर कायम वाहतूक कोंडी होत असल्याने हा रस्ता सहापदरीकरण करणे गरजेचे आहे. काही ठिकाणी रस्ता शेजारी खाजगी मिळकत संपादित करावी लागणार आहे, यासाठी मोठा निधी खर्च होणार आहे. ही वस्तुस्थिती असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मिरजेच्या महात्मा गांधी चौक ते SANGLIच्या कर्मवीर भाऊराव पाटील चौकापर्यंत सुमारे 29 कोटींचा मिरज SANGLI रस्ता केला जात आहे. मिरज SANGLI रस्ता हा 95% सुस्थितीत असताना शिवाय 6 महिन्यांपूर्वीच या रस्त्यावरील गतिरोधकासाठी सुमारे 24 लाखांचा निधी खर्च करण्यात आला आहे. पुन्हा तब्बल 29 कोटींचा निधी खर्च करून ठेकेदाराला पोसण्यासाठी आणि टक्केवारी लाटण्यासाठी हा खटाटोप सुरू आहे. याची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करून दोषी सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी मिरज सुधार समितीने केली आहे. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, उपाध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, राजेंद्र झेंडे, अभिजित दानेकर, संतोष जेडगे यांच्यासह अन्य सदस्य उपस्थित होते.
6 महिन्यापूर्वी या मिरज SANGLI रोडवर अपघाताचे प्रमाण वाढले होते. वाहनधारकांची गती अतिशय जोरात होती. त्यामुळे मिरज सुधार समितीच्या मागणीनंतर या ठिकाणी स्पीड ब्रेकर करण्यात आले. पण करण्यात आले स्पीड ब्रेकर सदोष असल्यामुळे परत आम्ही सुधार समितीच्या वतीनं परत पाठपुरावा केल्यानंतर या ठिकाणी स्पीड ब्रेकरची दुरुस्ती करण्यात आली. सुमारे 24 लाख रुपये यासाठी खर्च करण्यात आला. पण आता या नव्याने रस्ता करण्यात आल्यामुळे सगळे स्पीड ब्रेकर परत मुजवण्यात आलेला आहे. त्यामुळे मिरज SANGLI रस्त्यावर पुन्हा अपघाताची मालिका सुरू होण्याची दाट शक्यता आहे. या बाबतीत सार्वजनिक बांधकाम विभागाकडे कोणतेही नियोजन नसल्याचे दिसते. काही अधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं तर अधिकारी गुळगुळीत उत्तर देऊन वेळ मारून येण्याचा केवळ प्रयत्न करीत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.